नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे ढोकळा. तर ढोकळा बनवायचा आहे आपल्याला. तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. नंतर याच्यामध्ये हळद टाकायची. आता हे मिक्स करायचं एकत्र आपल्याला. त्याच्यामध्ये पाणी टाकायचे, जास्त पातळ नाही करायचं आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे सर्व. ह्या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचे. हे पहा बॅटर असं बनवायचं आहे, जास्त पातळ नको. तर छान असं पाच एक मिनटं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान ढोकळा फुगतो. त्यानंतर आपल्याला हे दहा मिनटं भिजत ठेवायचे. दहा मिनटं असंच झाकून ठेवायचे. दहा मिनटं इथे झाले, त्याच्यामध्ये आपण इनो टाकूया. तर याच्यात तुम्ही खायचा सोडा टाकला तरी चालेल, मी इथं इनो टाकते. तर याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे छान इनो हे फुगतं असं आणि डोसा पण छान हे होतो. आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचे. एक साईडनेच असं छान मिक्स करायचे. दोन ते तीन सेकंद असंच मिक्स करत राहायचे. तर लगेचच आपण ढोकळा बनवणार आहोत त्याचा. हे पहा बॅटर छान असं करून घ्यायचं. त्यानंतर मी ते कुकरचा डब्बा घेतला आहे. तुम्ही जे असेल तुमच्याकडे तुम्ही त्याच्यामध्ये ढोकळा करू शकता. हे बॅटर याच्यामध्ये ओतून घ्यायचे. तर कुकर डब्याला आधी खाली तेल लावून घ्यायचे, म्हणजे ढोकळा पटकन निघतो. तर ह्याप्रमाणे ओतून घ्यायचं याच्यामध्ये. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि त्याच्यात एक जाळी ठेवायची. तर आपण जे बॅटर ओतलं होतं तो डब्बा कुकरचा याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथं आपले दहा मिनटं झाले, आता झाकण काढून आपण पाहू शकतो. तर ढोकळा असा छान असा वरती फुगून आला आहे, पाहू शकता. तर इथं आपला ढोकळा बनवून तयार झाला आहे. त्यानंतर थंड झाल्याच्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण ढोकळा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छान असं साईडने थोडंसं हे करून घ्यायचं, गरज नाही पण वाटलं काही तर एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. तर आपण इथं ढोकळा काढून घेतला आहे, पाहू शकता छान असा स्पंची ढोकळा झाला आहे.
त्यानंतर याचे आपण पीस करून कट करून घ्यायचं. तर इथे ढोकळा बनवून तयार झाला, पाहू शकता छान असा ढोकळा झाला. त्यानंतर आपण याच्यावरती तडका देणार आहोत. इथे आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी ते पॅन गरम केले, त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतले. याच्यामध्ये टाकायची मोहरी. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या टाकते, थोडासा कढीपत्ता. त्यानंतर याच्यामध्ये टाकते लिंबाचा रस. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. मी याच्यामध्ये पाणी टाकते थोडंसं. छान असा तडका द्यायचा आहे ढोकळ्याला. हे पहा, एकदा तडका देऊन झाला आपला. तर पाणी थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे पूर्ण आतमध्ये छान असं पोचतं आणि ढोकळा छान लागतो खाण्यासाठी. पाहू शकता तिथे आपला ढोकळा बनवून तयार झाला आहे. एकदम छान असा स्पंची ढोकळा झाला आहे. ह्या पद्धतीने नक्की करून पहा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.